पुणे स्वारगेटमध्ये घडलेली घटना फक्त संतापजनक नाही तर चक्रावून टाकणारी आहे पुण्यामध्ये गेली अनेक वर्ष मी वावरती पंधरा वर्षांपूर्वीच पुणे आणि आत्ताचं पुणे यात प्रचंड फरक जाणवत आहे दहा बारा वर्षापूर्वी जर पुण्याच्या शिवाजीनगर बस स्टँडवर आम्ही उतरलो आणि रिक्षा करायची ठरवली रात्री अपरात्री जरी रिक्षा घेतली तर शिवाजीनगर पोलीस चौकीचे पोलीस यायचे आणि रिक्षाचा नंबर नोंदवून घ्यायचे आपण सुरक्षितपणे घरी पोचू ही महिलांना हमी होती मात्र ते वातावरण हळूहळू बदलत चाललं पुण्यातली कायदे सुव्यवस्थेची पकड अत्यंत सैल होत चाललेली आहे पोलिसांचा धाक नावाची गोष्ट तर आता काही उरलेलीच नाहीये वारंवार हा प्रश्न उपस्थित केला जातो की पुण्यातल्या ज्या गर्दीच्या जागा आहेत विशेषतः शाळा कॉलेज बसस्टँड आणि रेल्वे स्टेशन इथे पोलिसांची अधिकची गस्त वाढवली पाहिजे मात्र ते होताना दिसत नाही आहे आजची घटना फक्त गंभीर नाही तर पुण्याच्या संस्कृतीला न शोभणारी आहे या सगळ्या संबंधाने पुण्याच्या पालकमंत्र्यांनी यात लक्ष घालावं आणि पुणे पोलिसांचं नेमकं चाललं आहे काय यावर पालकमंत्र्यांनी निश्चितपणे त्यांना जाब विचारावे अशी अपेक्षा आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका